नमस्कार, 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 नमस्कार मित्रांनो, व्हायरल मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्य, देश, विदेशातल्या राजकीय, सामाजिक व मनोरंजनात्मक बातम्या बघण्यासाठी व्हायरल मराठी न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आज आपण लाडक्या बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत. शिंदे फडणवीस सरकारने महिलांसाठी महिला सन्मान निधी म्हणून दर महिना दीड हजार रुपये एवढी रक्कम महिलांच्या खात्यात जमा केली आहे. येणाऱ्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने घेतला आहे. त्याचा फायदा महायुतीला किती होईल हा येणारा काळच ठरवेल. पण विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीतील नेत्यांनी या योजनेवर सडकण सडकून टीका केली आहे आणि मुंबई येथे पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचे सरकार आल्यास महिला सन्मान निधीची रक्कम वाढवून दरमहा तीन हजार रुपये करणार अशी घोषणाच करून टाकली. या घोषणेचा लाभ महाविकास आघाडीला किती होईल किंवा नाही हा येणारा काळ ठरवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.